शिकायचा संधी असते, ते आपण शिकलं पाहिजे. तर मग व्यक्तिमत्व विकास कशासाठी आवश्यक आहे? तर जीवनात यशस्वी होण्यासाठी व्यक्तिमत्व विकास आवश्यक आहे. आता या व्यक्तिमत्व विकासाशी संबंधित एक गोष्ट सांगतो. गॅसचे फुगे पाहिले? सोडले की उडतात. एक गॅसचा फुगेवाला फुगे विकत होता. लाल, पिवळे, हिरवे, निळे, काळे असे फुगे विकत होता. एक छोटा मुलगा तिथे गेला, त्याला ते खूप कुतूहल आलं की हा फुगा कसा काय उडतो बाबा. तर त्याने एक प्रश्न विचारला, काका काका तुम्ही हे फुगे उडताय, हे सगळेच फुगे उडतात, तर काळा म्हणजे कसा वाईट समजला जात ना, काळ्या माणसाला देखील वाईट समजतात. त्याने काय विचारलं, हा काळा फुगा पण उडेल का? तर त्या फुगेवाल्याने एक मार्मिक उत्तर दिलं, बेटा म्हणे त्या फुग्याचं जे उडणं आहे तो काळा आहे का, तो लाल आहे का, तो पिवळा आहे का, तो गोरा आहे का याच्यावर अवलंबून नाही, तर त्या फुग्याच्या आतमध्ये काय भरलेलं आहे त्याच्यावर त्याचं उडणं डिपेंड आहे. म्हणजे मला सांगायचं काय आहे, तुम्ही कसे दिसता, तुम्ही कुठले ड्रेस घातले आहेत हे महत्वाचं नाही. तुमच्या ह्या सॉफ्टवेअरमध्ये काय भरलेलं आहे, भुसा, ज्ञान की वाचन की काय, त्याच्यावर तुमचं यशस्वी होणं किंवा पुढे जीवनात यशस्वी होणं हे डिपेंड आहे. बरोबर. मग इकडे भुसा भरायचा की काय ज्ञान भरायचं हे कुठं आहे, कशावर डिपेंड आहे? आपल्यावर. ते कशातून साध्य होईल? वाचाल तर वाचाल. ऐकला का शब्दप्रयोग? आमचे सगळे मास्तर लोक विद्यार्थ्यांना सांगतात वाचा वाचा. मोबाईल आल्यापासून मुलांचं वाचन बंद झालेलं आहे, कमी झालेलं आहे, मुलं वाचतच नाही. आणि मग वाचत नसल्यामुळे ज्ञानशाखा विस्तारित होत नाहीये. कुठे काय चाललंय, पेपर वाचला पाहिजे, पेपरमध्ये वेगवेगळ्या गोष्टी समजतात, वेगवेगळ्या घटना समजतात. आणि MPSC परीक्षा किंवा सेटची परीक्षा, ह्या परीक्षा काय आहेत, तर तुम्ही पहिल्या वर्गापासून 12व्या वर्गापर्यंत जे काही बेसिक शिकला त्यावर आधारित ह्या सगळ्या परीक्षा. कंचे भागु बेव, ऐकलं? कंसाचे आतीस भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी, सरासरी, पर्सेंटेज. सकाळी पूर्वेकडून निघालो तर माझ्यासमोर सूर्य होता, संध्याकाळी गेलो तर डाव्या बाजूला होता, मग मी कुठल्या दिशेला आलो, अशा प्रकारचे प्रश्न असतात. तर जर वाचलं, प्रॅक्टिस केली तर तुम्हाला ते सोडवता येऊ शकतात. मग आम्ही त्या वाटेलाच जात नाही, वाटेलाच जाणार नाही तर ते आम्हाला येणारच नाही. तिथे जाण्यासाठी, तिथे यशस्वी होण्यासाठी आपल्याला ते व्हायला लागेल, करायला लागेल. व्यक्तिमत्व विकास कशासाठी? इतरांपेक्षा आपण उज्ज्वल ठरण्यासाठी. बरोबर आहे. खूप लोक एकमेकांवर प्रेम करतात, ज्याचं व्यक्तिमत्व चांगलं आहे त्याच्यावर अधिक जास्त प्रेम करतात. बरोबर.
बरोबर आहे. आणि जर एखाद्याचं व्यक्तिमत्व चांगलं नसलं तर तो एका बाजूला बसतो, बाकीचे विद्यार्थी एका बाजूला बसतात, जमत नाही, पटत नाही त्यात इतरांसोबत, किंवा तो लोकप्रिय नसतो. एखादा विद्यार्थी, एखादी विद्यार्थिनी वर्गात लोकप्रिय असते, कारण की त्या व्यक्तिमत्वामध्ये काहीतरी इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असतं आणि म्हणून ती इतर विद्यार्थ्यांना, मित्रांना आकर्षित करून घेते. बरोबर. तर असं काहीतरी वेगळं करण्यासाठी, जीवनात पुढे जाण्यासाठी, मोठं होण्यासाठी, हा बरोबर.